श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वेगवेगळ्या प्रकारच्या शिवलिंग पूजनाचे कोणते फळ मिळते? चला तर मग या व्हिडिओमध्ये पाहूया. पितळेच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सुख, शांती व समाधान मिळते. लोखंडाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शत्रुनाश होतो, शत्रुपीडा समाप्त होते. कनकेच्या म्हणजे पिठाच्या शिवलिंगाची पूजा केल्याने शरीर बलवान बनते, सुख प्राप्त होते, शिवाय रोगनाश होऊन उत्तम आरोग्य लाभते. गुळापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास घरात धनधान्य कमी पडत नाही. लोण्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सर्व प्रकारची सुखे मिळतात. स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. चांदीच्या शिवलिंगाची पूजा केल्यास राज्यप्राप्ती अर्थात राजकारणात यश मिळते व पितरांचा उद्धार होऊन त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सत्यलोक व लक्ष्मी प्राप्ती होते. धन, ऐश्वर्य, संपत्ती यासाठी सोन्याच्या शिवलिंगाची पूजा करावी. हस्तिदंताच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सेनापतित्व प्राप्त होते, अर्थात राजकारणात महत्त्वाचे पद मिळते. तांब्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शरीर निरोगी व बलवान बनते, दीर्घायुष्य लाभते. काशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास समाजात मानसन्मान, पदप्रतिष्ठा मिळते, कीर्ती व नावलौकिक वाढतो. शिशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास व्यक्ती दीर्घायुषी बनते. गंधाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सौभाग्य प्रबळ बनते. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास तमाम रोगांचा नाश होतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.